महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीने कोणते कोणते पक्ष फोडले हे संपूर्ण महाराष्ट्रासह देशभराला माहीत आहे. कुठून यंत्रणा हलते, कशा प्रकारचे पक्ष फोडले जातात हे नेहमी ज्यांची पक्ष फोडली, मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार असेल किंवा मग शिवसेना ठाकरे गट असेल, या सगळ्यांनी बोलून दाखवलेलं आहे आणि कुठून सूत्र कशी हलतात हे सगळं सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, ठाकरे यांचे पक्ष फोडून भारतीय जनता पार्टीमध्ये ते सोबत गेलेले आहेत किंवा मग त्यांच्यासोबत गेलेले आहेत. नव्हे, महाराष्ट्रातले अनेक दिग्गज नेते हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उद्धव ठाकरे गट, शिवसेना या सगळ्यांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. हे सगळं असताना इथे मात्र ajit pawar आता पक्षामध्ये आहेत, युतीमध्ये आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत. एकीकडे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ठाकरे गट फोडण्यात दंग आहे, तर दुसरीकडे बीडमध्ये ajit pawarंनी आता भारतीय जनता पार्टी फोडल्याचं पाहायला मिळतं आहे. इथं सगळी परिस्थिती तशी आहे. वडवणीमधले ज्येष्ठ नेते त्या ठिकाणी pankaja mundeंचे खंदे समर्थक, निकटवर्तीय, मागच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2024च्या निवडणुकीमध्ये ते विधानसभेला अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते. ते बाबरी मुंडे आणि त्यांचे वडील राजाभाऊ मुंडे हे ajit pawar गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. ही माहिती अधिकृत सूत्रांनी दिलेली आहे. पुढच्या 2 दिवसांमध्ये त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajit pawar गटामध्ये प्रवेश होणार आहे अशी माहिती आहे. मी सांगितल्याप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ते जात असताना, नेते जात असताना आपल्याला पाहायला मिळाले. मात्र आता भारतीय जनता पार्टीमधले कार्यकर्ते ajit pawarंच्या पक्षामध्ये जाणार असल्याची माहिती मिळते. एकीकडं भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग होती, आता भारतीय जनता पार्टीमधून आउटगोईंग सुरू झालेली आहे आणि आउटगोईंग दुसऱ्या तिसऱ्या कोणाकडे नाही आहे, तर युतीमधल्याच असलेल्या ajit pawar गटामध्ये होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा सगळ्यात मोठा धक्का pankaja munde यांना मानला जातोय, कारण pankaja munde यांचा शब्द न डावलणारे राजाभाऊ मुंडे, त्यांचे पुत्र असलेले बाबरी मुंडे आणि कधी काळी नगरपंचायत, वडवणी नगरपंचायत ही एखादी सत्ता मिळवणारे हे मुंडे कुटुंबीय आता pankaja munde यांना सोडून त्यांना सोडचिठ्ठी देत थेट आता ajit pawar गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते आणि बीड जिल्ह्यामध्ये याच कारणामुळे मोठी चर्चा होऊ लागलेली आहे. 2च दिवसांमध्ये ते प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जातं आहे. pankaja munde यांच्याकडं 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी बाबरी मुंडे यांनी उमेदवारी मागितली होती आणि शेवटच्या दिवसापर्यंत pankaja munde यांनी बाबरी मुंडे यांना आश्वासन दिलं होतं की मी तुला उमेदवारी मिळवण्यासाठीचे प्रयत्न करते, मात्र उमेदवारी मिळालेली नाही. या नाराजीपोटी त्यांनी pankaja mundeंचा शब्द डावलून विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि प्रकाश सोळंके यांच्या विरोधामध्ये ते निवडणूक लढले होते. या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत, हे राजकारण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि आता थेट कुठेतरी वेगळी चूल किंवा मग कुठेतरी वेगळं नेतृत्व निवडण्याचं काम या ठिकाणी राजाभाऊ मुंडे यांनी घेतलेलं आहे. उद्या 2 दिवसांमध्ये ते ajit pawar गटामध्ये प्रवेश करणार आहे, त्यामुळे जिल्ह्यामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे.